मेष राशीच्या व्यक्तींनो, एक प्रश्न तुम्ही स्वतःला विचारा आणि प्रामाणिक उत्तर द्या. तुमचं आयुष्य जे आहे ते खरंच अडकलेलं आहे का, की तुम्ही तेच तेच निर्णय, तोच तोच राग किंवा तेच तेच प्रयत्न पुन्हा करून भिंतीवरती धडकत आहात? कारण मेष राशीचा माणूस अडकतो ना तेव्हा तो कधी थांबत नाही, तो वेग वाढवतो आणि इथेच थोडी चूक होत असते. फेब्रुवारी 2026 मध्ये म्हणजे पुढच्या महिन्यामध्ये ग्रह तुमचं नुकसान करणार नाहीयेत, ते तुमच्यावर अन्याय पण करणार नाहीयेत. ते फक्त तुम्हाला इतकंच स्पष्ट सांगतील की आता जुन्या सवयी चालणार नाहीत. जी सवय तुम्हाला आधी चालून गेली तीच सवय आता अडथळा बनते आणि जो राग तुम्हाला आधी पुढे नेत होता ना, तोच राग आता निर्णय बिघडवतोय. जो आत्मविश्वास आधी ताकद होता ना, तोच आत्मविश्वास आता इगोमध्ये बदलून जातोय. त्यामुळे हा काळ असा आहे जिथे मेहनत कमी नाही, पण तिची दिशाही चुकीची असू शकते. ठीक आहे, तुम्ही प्रयत्न करता, ते मनापासून करता, प्रामाणिकपणे करता आणि जोर लावून करता, पण परिणाम उशिरा येत असतो. आणि मेष राशीसाठी सध्या तरी हे सगळ्यात कठीण आहे, कारण मेष राशीला वाट बघायला जमत नाही हो. त्यांना लगेच फळ हवं असतं. आणि मेष राशीचा व्यक्ती नेहमी असं म्हणतो ना की मी एवढं केलं, मग अजून मी किती थांबायचं? हा प्रश्न त्यांच्या भोवती सारखा फिरत असतो आणि इथेच संयमाची परीक्षा सुरू होते. हा काळ तुम्हाला थांबवण्यासाठी नाही, तुमची गती तपासण्यासाठी आहे. कारण की मेष म्हणजेच वेग. पण फेब्रुवारी 2026 हा वेगाचा काळ नाहीये, हा काळ आहे वजनाचा. मग ते वजन कोणतं? तुमच्या निर्णयाचं वजन, तुमच्या शब्दांचं वजन आणि तुमच्या कृतींचं वजन. आता किती वेगाने धावता तुम्ही यापेक्षा काय महत्वाचं असेल बर? तुम्ही किती शहाणपणाने पाऊल टाकत जाता हे महत्वाचं आहे. आणि जो मेष राशीचा व्यक्ती ह्या काळात वेग कमी करून विचार वाढवतो, तो पुढच्या टप्प्यावर सगळ्यांपेक्षा पुढे निघून जातो. मकर राशीमध्ये चार ग्रहांचे गोचर सुरू झालेले आहेत. एक लक्षात घ्या का, न हि ज्ञानेन सदृश्यम पवित्रमिहि विद्यते. ज्ञानासारखं शुद्ध करणारं या जगात दुसरं काही नाही. फेब्रुवारी 2026 मध्ये तुमचं जे शुद्धीकरण आहे ते यशाने नाहीये, ते अनुभवांनी होणार आहे.
ग्रहस्थितीचा मित्रांनो थोडा अर्थ समजून घ्या. सध्या शनीचं गोचर मीन राशीमध्ये म्हणजे तुमच्या राशीपासून 12व्या भावातून होत आहे आणि तुमचा सर्वात कठीण पण सर्वात खरा शिक्षक हा शनी आहे. 12वा भाव म्हणजे काय असतं हो? हे लोक वरवर सांगतात, पण मी तुम्हाला सरळ सांगतो बरं का. 12वा भाव म्हणजे थकलेलं मन असतं, बोलून न दाखवलेलं दुःख असतं. 12वा भाव म्हणजे काय? मी ठीक आहे हे म्हणण्यामागचं एक खोटारडेपण असतं. आणि शनी इथे आलेला आहे कारण तुम्ही फार काळ स्वतःला बाजूला ठेवलेला आहे. फेब्रुवारी महिन्यामध्ये मेष राशीच्या व्यक्तींनो तुम्हाला असं जाणवेल ना की लोक असूनही रिकामेपण आहे. झोप लागते पण विश्रांती मिळत नाही आणि सकाळी उठल्यावरही तुम्हाला थोडा थकवा जाणवतो. म्हणून काळजी कोणत्या गोष्टीची घेतली पाहिजे? जर तुम्ही आता या अवस्थेला दुर्लक्ष केलं ना तर तुमची चिंता वाढेल, निर्णय चुकीचे होतील आणि स्वभावामध्ये थोडीफार चिडचिड येऊ शकते. पण तुम्हाला मी इथे मित्रांनो असं सत्य सांगेल बरं का की शनी तुम्हाला इथं तोडायला अजिबात आलेला नाहीये, तुमचं ओझं तो कमी करायला आलेला आहे. आणि इथं गुरु वक्री झालेला आहे, तो तुमच्या राशीपासून तृतीय भावात म्हणजे मिथुन राशीमध्ये आहे. तुमचं खरं सामर्थ्य इथेच आहे, गुरुबळात आहे. आणि तिसरा भाव म्हणजे संवाद असतो, धैर्य असतं, तुमची निर्णय घेण्याची ताकद असते. आणि गुरु वक्री असल्यामुळे काय होतं की बाहेरून येणारा जो आत्मविश्वास असतो ना आणि आतून असलेला संभ्रम असतो ना, तुम्ही स्वतःलाच विचाराल की मला आत्मविश्वास आलेला आहे का आतून संभ्रम आलेला आहे, आणि स्वतःला असंही विचारता की मी योग्य चाललोय का, हे तुम्ही स्वतःला विचारणार आहात आणि त्यातूनच तुम्हाला अनेक अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग मिळेल. फेब्रुवारी महिन्यामध्ये काय होतं की अनेक जण लिखाण करतात, त्यांना प्रेरणा मिळते. ते सल्लागार आहेत ज्यांना इतरांना सल्ला द्यावा लागतो ना, त्यांनी स्वतःलाच एकदा स्वतःचा सल्ला द्या. तुम्ही काळजी घ्या बरं का. माझा ऐका ही वृत्ती थोडीशी बाजूला ठेवली पाहिजे आणि अर्धवट माहितीवर थोडा ठामपणा जो असतो ना तो पण बाजूला ठेवला पाहिजे. हा गुरु तुम्हाला काय सांगेल की नवीन ज्ञान नाहीये, जुने फक्त गैरसमज सोडा तुम्ही. याचबरोबर मंगळ बुध जे आहेत ना यांची पण युती होणार आहे. हा संघर्ष बाहेरचा राहिलेलाच नाहीये, तो आतलाच आलेला आहे. आणि इथं काय होतं मग, धर्म असेल, गुरु असेल, नशीब असेल किंवा तुमची काही मूल्यतत्वे असतात, जीवन तत्वे असतात ना, त्याच्यावरती मंगळ परिणाम करणार आहे. कारण मंगळाचं गोचर आता मकर राशीतून होणार आहे आणि इथे आल्यावर मंगळ काय करतो की विचार आक्रमक करतो, मतभेद वाढवतो. आणि बुध इथे असल्यामुळे काय करेल माहिती का, तो शब्द काय असतात तुमचे शस्त्रासारखे धारदार बनवतो.
मग परिणाम काय होतं? वडील किंवा मार्गदर्शक जे असतात ना त्यांच्यापासून दुरावा तयार होतो. माझा मार्ग वेगळा ही भावना मेष राशीच्या व्यक्तीच्या मनात तयार होते आणि तुम्हाला परंपरेच्या विरुद्ध एक स्वातंत्र्य हवं असतं. इथे एक धोका स्पष्ट आहे बरं का. जर तुम्ही रागात निर्णय घेतला ना तर मग काय होतं, शिक्षण असेल किंवा काही कायदेशीर बाबी असतात, काही करिअरच्या दिशा असतात ना, यात मात्र मग तुमचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे निर्णय घेताना गडबड करू नका. पण योग्य वापर जर तुम्ही केला ह्या ग्रहयोगाचा तर हा योग तुमच्या आयुष्याची दिशा बदलतो. रवी आणि शुक्र यांची पण युती होईल आणि ती सुद्धा मकर राशीमध्येच. म्हणजे काय हो, बाहेर यश आणि आतल्या आत दडपण. आणि इथं दशम भावामध्ये काय होतं मग, थोडी ओळख असते, समाजातील प्रतिमा असते आणि मग याच्यामध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये तुमची जबाबदारी मग अचानक वाढते आणि मग अचानकच कामाचा भार वाढल्यामुळे कधी कधी तुम्हाला ताण पण वाटू शकतो. तुमच्या वरती कौतुकाचा वर्षाव कमी होईल पण अपेक्षा जास्त ठेवल्या जातील तुमच्याकडं. आणि हे काय होतंय, कारण की ग्रह काय म्हणतायत माहितीये का तुम्हाला? आता ग्रह असे म्हणायला लागलेत की आता तुम्ही काही लहान राहिलेल्या नाहीत, हे ग्रह तुम्हाला म्हणतायत. नातेसंबंधाचा जर विचार केला तर ऑफिसमधील जे आकर्षण आहे ना ते मात्र धोकादायक आहे बरं का. अहंकारामुळे गैरसमज पण होतील आणि ते संसारात होतील, लक्षात ठेवा बरं का. हा महिना काही तुमचं प्रेम सिद्ध करण्याचा नाहीये, स्वतःची किंमत सिद्ध करण्याचा आहे. आणि याचबरोबर राहूचं गोचर 11व्या भावातून होत आहे, म्हणजे तो कुंभ राशीतून होत आहे ना. संधी येतील पण किंमत लागेल. आणि राहू 11व्या भावात म्हणजे काय, मोठी स्वप्न, मोठे लोक आणि मग अचानक फायदा, हे राहू 11व्या भावात असल्याचं लक्षण आहे. पण राहू मित्रांनो काय करतो, चुकीची संगत पण देतो बरं का, आणि तुम्ही शॉर्टकटने एखादी गोष्ट मिळवावी अशी वृत्ती तुम्हाला देतो आणि मग नैतिकतेमध्ये तो तडजोडही करायला लावतो. आणि राहू इथेच फसवतो असं नाही, तो असं तुम्हाला विचारतो की तुला काय हवं आहे आणि जे हवं आहे तू तू वेगळ्या मार्गाने पण मिळव. मग अशा विचारशैलीमध्ये तुम्ही कोणत्या ना कोणत्या गोष्टीमध्ये अडकून पडू शकता आणि त्यात तुमचा खूप वेळ वाया जाईल. तुमचं जे जीवन क्षेत्र आहे म्हणजे ज्याला करिअर म्हणतो ना, त्याच्यावर फार सखोल परिणाम होईल फेब्रुवारी महिन्यामध्ये. दबाव वाढतोय बरं का, जबाबदारी वाढेल, पण तिथे एक स्थैर्याचं बीज रोवलं जाईल. कारण की ह्या फेब्रुवारी महिन्यामध्ये हा काळ नोकरी बदलण्यासाठी नाही, तो स्वतःला बदलण्यासाठी आहे. आणि आर्थिक बाबतीत जर मेष राशीचा सध्या विचार केला तर खर्च मात्र वाढतील, पण उत्पन्न जे आहे ते मात्र स्थिर राहील. बचतीवर मात्र तुम्ही लक्ष दिलंच पाहिजे. आणि जर फेब्रुवारीत नियंत्रण तुम्ही ठेवलं ना तर एप्रिलमध्ये तुम्हाला फायदा होणार आहे.
नातेसंबंधांचा जर विचार केला ना ह्या सर्व ग्रह दृष्टींचा संयोगाचा, तर शांतता कमी राहील बरं का, आणि त्यामुळे तुमच्याकडूनच समजूतदारपणा जास्त आवश्यक आहे. परिपक्वता थोडी तुम्ही दाखवली पाहिजे, विचारांमध्ये निर्णयामध्ये मॅच्युरिटी पाहिजे. आरोग्याचा विचार केला तर मानसिक थकवा असेल, झोपेचा अभाव जो असतो ना तो मग तुम्हाला ॲसिडिटी किंवा डोकेदुखी असे त्रास सुरू करू शकतो. आपणास काही उपासना करायच्या असतील तर मग तुम्ही शनिवारी तिळाचा दिवा लावू शकता शनी मंदिरामध्ये, शनी मंत्राचा जाप करू शकता किंवा मंगळवारी हनुमान चालिसेचं पठण करू शकता किंवा तुमच्या गुरूंचा जप करू शकता. दररोज 10 मिनिट शांत बसणं फार गरजेचं आहे आणि त्यावेळेस तुमचा फोन पण बंद असला पाहिजे. ठीक आहे, याने काही ग्रह बदलत नाहीत, पण तुम्ही तर बदलताल ना. मेष राशीच्या व्यक्तींनो, फेब्रुवारी 2026 मध्ये तुमचं आयुष्य काही असं काही उद्ध्वस्त वगैरे होणार नाहीये, कारण तुम्हाला साडेसाती म्हणल्यानंतर तुम्ही अशी मनात भीती ठेवलेली आहे. हा महिना तुम्हाला विचारतो की तुम्ही स्वतःसाठी किती प्रामाणिक आहात. आणि जर तुम्ही थांबलात, थोडं ऐकलं आणि काही गोष्टींचा जर तुम्ही स्वीकार केला ना, तर मग हा काळ तुम्हाला आतून मजबूत करतो आणि तेच तर फार मेष राशीसाठी सध्या गरजेचं आहे. आणि अजून एक गोष्ट फार महत्वाची लक्षात ठेवा की ग्रह कधीही तुमचं भविष्य बदलत नाहीत आणि बदलणारही नाहीत. ते तुमची तयारी तपासतात. तुम्हाला भविष्यात येणाऱ्या अडचणींसाठी कधी कधी ते तयारही करतात. Prasad Kulkarni, पंढरपूर. श्रीराम.